manoj jarange patil यांच्या नेतृत्वामध्ये झालेलं मराठा आरक्षणाचं आंदोलन अखेर शांत झालं आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारने जरांगे पाटील आणि समस्त मराठा समाजाने केलेल्या मागण्या पूर्ण केल्या आहेत. त्यानंतर मराठा समाज विजय उत्सव साजरा करतो आहे. पण मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्यानंतर लगेचच मराठा समाजाची फसवणूक झाली आहे अशा प्रकारची अफवा सोशल मीडियावरून पसरवण्यात येत आहे. मराठा समाजाची खरंच फसवणूक झाली आहे का, की मराठ्यांमध्ये आग लावण्यासाठी अफवा पसरवण्यात येत आहेत, याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. मराठा आरक्षणाची मागणी गेल्या चार दशकापासून करण्यात येत आहे. मध्यंतरी अनेक मोठी आंदोलनं आरक्षणासाठी झाली आहेत, पण manoj jarange patil यांच्या आंदोलनाला जो पाठिंबा मिळाला आहे तो याआधी कुठल्याही आंदोलनाला किंवा मराठा नेत्याला मिळाला नव्हता. जरांगे यांनी आरक्षणासाठी अनेक आंदोलनं केली, पण शिंदे सरकारच्या आश्वासनानंतर जरांगे पाटलांनी सरकारला वेळ देत आपली आंदोलनं थांबवली. यंदा महाराष्ट्रातील दोन कोटी मराठे मुंबईत येऊन धडकणार होते. मराठा समाजाचा तसा प्रवाससुद्धा सुरू झाला होता. मराठा समाजाचा व एकंदरच संपूर्ण महाराष्ट्राचा प्रतिसाद या मोर्चाला मिळाला. मजल दरमजल करत मराठ्यांचा मोर्चा नवी मुंबईतील वाशीमध्ये पोहोचला आणि शिंदे सरकार ॲक्शन मोडमध्ये आलं. शिंदे सरकारने एका रात्रीत अधिसूचना काढत महाराष्ट्र सरकार manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखालील मराठा आंदोलकांच्या मागण्या मान्य करत आहेत असा जी आर काढला. या जी आरनुसार मराठा समाजातील लोकांना कुणबी प्रमाणपत्र देणार हे शिंदे सरकारने सांगितले. यापूर्वी निजामकालीन दस्तऐवजांच्या आधारावर शिंदे सरकारने मराठा समाजातील काही लोकांना कुणबी प्रमाणपत्र दिले होते, पण ज्या मराठ्यांच्या नोंदी निजामकालीन दस्तऐवजात नाही त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणं कठीण होत होतं. शिंदे सरकारने ही समस्या लक्षात घेत सगळे सोयरे हा महत्त्वाचा शब्द जी आरमध्ये टाकला. आता याचा अर्थ काय हे जाणून घेऊया. या जी आरनुसार ज्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र हवं आहे त्यांच्या वंशावळीत कुणाचा तरी आधीच्या दस्तऐवजामध्ये कुणबी की कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी असा उल्लेख असायला हवा. महत्त्वाचं म्हणजे वडिलांच्या बाजूने असलेल्या कुटुंबात हा उल्लेख असायला हवा, ज्यामुळे मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र व्हॅलिडिटी सोबत मिळेल. दुसरी गोष्ट, ज्या मराठ्यांना सजातीय रोटी बेटी व्यवहार म्हणजे लग्न व्यवहार केले आहेत व त्यांचा उल्लेख विविध दस्तऐवजांमध्ये कुणबी मराठा, मराठा कुणबी किंवा कुणबी असा केला आहे, त्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळू शकणार आहे. आता हे दिसतंय तेवढं सोपं नाही आहे, कारण कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी मराठा समाजातील प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक कुटुंबाला आपली सर्व कागदपत्र आणि वंशावळीचे पुरावे घेऊन स्वतः पुराव्यांची पडताळणी म्हणजेच व्हॅलिडिटी करावी लागणार आहे. manoj jarange patil यांनी मराठा सरकारला सरसकट आरक्षणाची मागणी केली होती. शिंदे सरकारने जो जी आर काढलेला होता त्यानुसार मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळेल असं कुठेही स्पष्ट होत नाही. पण हो, ज्या मराठ्यांच्या नोंदी कुणबी म्हणून आहेत किंवा ज्या मराठ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांचा उल्लेख जुन्या दस्तऐवजात कुणबी असा करण्यात आलेला आहे त्यांना मात्र प्रमाणपत्र मिळणार आहे.
मुख्यमंत्री eknath shinde यांनी कोट्यवधी मराठ्यांच्या उपस्थितीत manoj jarange patil यांना महाराष्ट्र सरकारचा जी आर सुपूर्द केला. त्यानंतर मराठ्यांचं आंदोलन शांत झालं, पण शिंदे सरकारकडून देण्यात आलेल्या आरक्षणावर चर्चा पेटली. आता शिंदे सरकारने मराठ्यांची फसवणूक केली आहे की नाही हे थेट बोलता येणं अतिशयोक्ती ठरेल. सरसकट आरक्षणाची मागणी मान्य झाली नसली तरी मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळवणे आणखी सोपं झालं आहे. याशिवाय सरकारने काढलेला जी आर हा कायम नसून मराठा समाजाकडून सरकारने हरकती आणि सुधारणा मागवल्या आहेत. जसं नवीन हरकती सरकारला मिळतील तसं या अधिसूचनेमध्ये बदल केला जाईल आणि शंभर टक्के मराठा समाजाला आरक्षणाच्या कक्षेत आणण्याचा प्रयत्न केला जाईल असा शिंदे सरकारचा स्टँड आहे. manoj jarange patil यांनी काहीतरी विचार करूनच शिंदे सरकारने काढलेला जी आर स्वीकार केला असेल आणि आपलं आंदोलन मागे घेतलं असेल असा तर्क मराठा समाज देत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.